गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शनिवार दिनांक 15 जून पासून सुरू झालेल्या शाळांमध्ये दाखल झालेल्या बालगोपाळ यांच्या स्वागतासाठी आमदार समाधान आवताडे हे स्वतः उपस्थित राहिलेच. याचबरोबर स्वतः बैलगाडीतून सारथ्य करत मिरवणूक काढून त्यांना शाळेत दाखल करत त्यांचं स्वागत केल्याचं दिसून आलंय. यावेळी अनुभवलेले हे क्षण बालपणीच्या आठवणींना नव्याने जागे करणारे ठरले. तसेच या मुलांच्या चेहऱ्यावरील निरागस पण औत्सुक्याचे भाव टिपताना उपस्थितांचे मन अक्षरशः भरून गेलं. सदर प्रसंगी आमदार समाधान आवताडे यांनी विद्यार्थी गोपाळांना सोबत घेऊन बैलगाडीमध्ये शाळेपर्यंत सफर केली. उज्ज्वल देशाच्या निर्मितीसाठी महत्त्वपूर्ण असणाऱ्या या विद्यार्थी गोपाळांना चांगले शिक्षण देऊन जगाच्या स्पर्धेसाठी उभे करा, असा आशावाद आमदार आवताडे यांनी व्यक्त केला. आजच्या या किलबिल दिनानिमित्त मला माझे प्राथमिक शाळेतील अनेक रंजक आणि आनंददायी दिवस मला पुनश्च अनुभवायास मिळाल्याचे प्रतिपादन आमदार आवताडे यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रदीप खांडेकर, गटविकास अधिकारी योगेश कदम, गट शिक्षणाधिकारी डॉक्टर बिभीषण रणदिवे, बायडाबाई राजेंद्र मदने, संतोष कलुबर्मे, सुधीर बिले, बाबासो बिले, दत्तात्रय इंगळे, साहेबराव शिंदे, प्रकाश पवार, माणिक पवार, दत्ता बिले, रावसाहेब बिले, रंगनाथ कलुबर्मे, डॉक्टर सुभाष देशमुख, साहेबराव इंगोले, मुख्याध्यापक पटेल तसेच सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर मंडळी तसेच मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते.